माळरानावरती पिकवा सोनं, डॉलरची शेती. नमस्कार मित्रांनो, आत्ताच आपण एक मिनिटाचा व्हिडिओ अपलोड केला. मी आपणास दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की एक सकारात्मक निर्णय त्या संपूर्ण भूभागाचं चित्र कसं बदलू शकतो, पूर्ण कायापालट कसा होऊ शकतो. अगदी दीड दशकांपूर्वी म्हणजे 15 वर्षापूर्वी इथं फक्त टँकरची जी चकारी होती पाण्याच्या टँकरची, तिथून फक्त गाडी घालता येत होती. आता आपण आहोत ढोले पाटील कॉलेज परिसर Kharadi, Panchsheel tower Kharadi, Yuvan IT park Kharadi. इकडं तुम्ही पाहू शकता इन्यांग सोसायटी, हे नगरपालिकेची पाण्याची टाकी. तर सांगायचा भाग असा की अगदी दीड दशकांपूर्वी म्हणजे मी 2007 साली ज्यावेळेस पुण्यात आलो त्यावेळेस गावाकडून मित्र आलेले होते माझे, कुंडलिक रामजी गवारे. तर त्यांना घेऊन ज्यावेळेस मी या भागात आलेलो तर अक्षरशः परिस्थिती अशी होती की फक्त टँकर गेल्यामुळे जी गळण पडलेली होती, चकारी पडलेली होती. हा आहे इकडं नगर रोडपासून येणारा.